मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, माया ही एकटीच घरी असते केळकरांच्या घरी. तर केळकर केळकरांच्या घरी दरवाजा वाजतो, तर तेवढ्यातच माया ही खूप घाबरते आणि हातात काठी घेऊन दरवाजा उघडते. तर दरवाजा तिला खूप जोरात लागतो. तर आशुतोष म्हणत असतो, सॉरी, खूप जोरात लागलं का तुम्हाला? तर तर मायाच्या डोक्याला मात्र खूप लागलेलं असतं. तर आशुतोष म्हणत असतो, आपण डॉक्टरांकडे जायचं का? तर माया ही नाही म्हणत असते आणि मनू म्हणत असते, मी त्याला बर्फ लावेल. तर असं म्हणतच मनू तिकडे बर्फ आणायसाठी जाते. तर इकडे माया ही मात्र एकटीच असते. तर तर आशुतोषमुळे मायाला लागल्यामुळे आशुतोष मात्र मायाची काळजी घेत असतो आणि आशुतोषला थोडं जास्तच वाईट वाटत असतं. त्याच्यामुळे मायाही त्या मायाही त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन मायाही जास्त नाटक करतच क म्हणत असते, खूप दुखतंय. तर आशुतोष हा मात्र तिच्या जवळ जाते आणि त्या जखमेवर फुंकायचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच तिथे अनिश आणि अरुंधती येतात. हे दोघेजणीही त्या दोघांना तशा अवस्थेत बघून एकदम आश्चर्यचकित होतात आणि अरुंधतीला आणि अनिशला तर धक्काच बसतो. तर मायाला मात्र खूपच करमतं. तर आशुतोषच्या आणि अरुंधतीच्या मध्ये फूट पाडण्यासाठी ही माया केळकरच्या घरात राहते का, हा प्रश्न प्रेक्षकांच्या मनामध्ये होत आला आहे. तर तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.